Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हराळवाडीच्या सुपुत्राची रासायनिक सहाय्यकपदी नियुक्ती, ग्रामस्थांनी गावातून मिरवणूक काढत जल्लोषात केला सत्कार. मोहोळ तालुक्यातील हराळवाडीतील सुपुत्र रघुनाथ शेळके याची सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, पुणे विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या सरळ सेवा भरती 2023मधील परीक्षेतून नुकतीच रासायनिक सहाय्यकपदी नियुक्ती झाली आहे. या निमित्ताने त्याचा हराळवाडी येथील यशोदा सोशल वेलफेअर असोसिएशन व प्रमोद शेळके मित्र परिवाराच्या संयुक्त विद्यमानाने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतशील बागायतदार दिलीप शेळके होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दादपूरचे शिक्षक राजकुमार जाधव हे होते. प्रमुख पाहुणे राजकुमार जाधव म्हणाले, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये रघुनाथ शेळके यांनी यश संपादन केले. याचे आई वडील हे अशिक्षित असून तुटपुंज्या शेतीवर उदरनिर्वाह चालवतात. अशा परिस्थितीत मिळालेले यश हे कौतुकास्पद आहे. रघुनाथ शेळके यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हराळवाडी तर माध्यमिक शिक्षण अमोघसिद्ध प्रशाला कोरवलीत झाले. उच्च माध्यमिक व पदवीचे शिक्षण दयानंद कॉलेज सोलापूर येथे तर पदव्युत्तर शिक्षण MSc Shivaji Vidyapeeth Kolhapur येथे झाले. त्यानंतर त्यांनी सीरम इन्स्टिट्यूट पुणे येथे एक वर्ष नोकरी केली. नोकरी करत असतानाच स्पर्धा परीक्षा देऊन हे यश संपादन केल्याचे रघुनाथ शेळके यांनी आपल्या मनोगतात सांगितले. यावेळी गावातून जंगी मिरवणूक काढून मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे आणि प्रमोद शेळके यांनी केले होते. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती शहाजी माने, गौरीशंकर ममाने, साधूनाना पाटील, चंद्रकांत ढगे, प्रभाकर शेळके, बिरप्पा हराळे, डॉक्टर विष्णू गोडसे, पैलवान रवी शेळके, पैलवान बिरू हेगडे, पैलवान गोविंद शेळके तसेच गावातील मुन्ना कांबळे, गजानन धोडमिसे, वैभव शेळके, दत्ता शेळके, कैलाश येवळे, सचिन हेगडे, महिंबर शेळके आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहाजी माने यांनी केले तर आभार पैलवान माऊली हेगडे यांनी मानले.
प्रणाम करून मी माझे जे यश मिळवलं आहे त्या यशाबद्दल थोडी माझी वाटचाल कशी होती त्याबद्दल मी आपणास काही काय काय अडचणी आल्या मला मी ते सांगू इच्छितो. प्रथमतः माझी सुरुवात इथूनच ह्या शाळेतून, मराठी शाळेतूनच झाली होती. माझे गुरुजी जाधव सर यांनी फर्स्ट माझे ते क्लास टीचर म्हणून आले होते ते एकदा आमच्या वर्गावरती. सरांनी पहिलं अभ्यास कसा करायचा आणि कसा असतो अभ्यास हे काहीच माहीत नव्हतं. पहिलं सर्व पेपर आमचे आम्ही बघून लिहायचो, अक्षरशः आम्ही सर पेपर बघून लिहायचो. मग बाहेरचं कॉम्पिटिशन काय असतं तर जाधव सरांनी इथं अंमलात आणलं. ते पहिल्यांदा त्यांनी अभ्यास करूनच पेपर द्यायचा ही सिस्टीम आपल्या प्राथमिक शाळेत राबवली. तिथून माझी सुरुवात झाली की स्पर्धा काय असते, अभ्यास कसा करायचा असतो, अभ्यास म्हणजे काय असतो हे आम्हाला काहीच माहीत नव्हतं. तर सरांनी ती प्रथा इथं अंमलात आणली. त्यानंतर तिथं प्रत्येक वर्षी माझाच एक नंबर येत होता.